आजचा आपला जो घटक आहे तो आहे मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे. मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे. शिष्यवृत्तीच्या ह्याच्यामध्ये हा घटक तुम्हाला पान नंबर एक्क्याण्णव वर सापडेल. ठीक आहे. आणि गाईडमध्ये याच्याच याच घटकाच्या अनुषंगाने जे प्रश्न आहे ते पान नंबर आहे एकशे बासष्ट. गाईडमधलं पान नंबर आहे एकशे बासष्ट. ओके. आणि शिष्यवृत्तीचं पान नंबर आहे तुमचं एक्क्याण्णव, जी पीडीएफ आपण टाकलेली त्याच्यात. ठीक आहे. एकशे बासष्ट पान नंबरवर गाईडमध्ये हा प्रश्न आहे, पाचवा घटक आहे त्याचा. ओके, चला आपण सुरुवात करू. घटक आधी समजावून घेऊ. दिलेल्या अंकामध्ये दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडावे. बघा काय म्हटले, मोठी संख्या तयार करताना काय करायचे, मोठी संख्या, शब्दात लक्षात घ्या, मोठी संख्या तयार करायची. मग तुम्हाला जे अंक दिले त्याच्यातला सगळ्यात मोठा अंक आधी मोठ्या संख्येत मांडायचा उतरत्या क्रमाने, म्हणजे तो आधी वरती मांडायचा मोठ्या स्तराला, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान अंक खाली मांडायचा, त्याच्यानंतर त्याच्या लहान अंक खाली मांडायचा आणि मग खाली मांडायचा. ठीक आहे. म्हणजे अशी जर असं उदाहरण असेल नऊ, तीन, चार आणि दोन या अंकांपैकी मोठा मोठी संख्या तयार करा, तर काय करणार आपण, उतरत्या क्रमाने मांडणार. आधी मांडणार नऊ, मग मोठा यातला नऊ घेतला, मग चार घेतला, मग परत मोठ्या स्थानात तीन घेतला आणि मग शेवटी दोन घेतला. ही झाली दिलेल्या अंकाची मोठी संख्या. कळले? ओके. मग आता जर छोटी संख्या करायची असेल तर लहान संख्या, अर्थातच आधी लहान अंक घ्या, यातला लहान अंक हा, तीच संख्या उलट क्रमाने तीन, नंतर चार आणि नऊ. आले लक्षात? पण आता मला सांगा, या अंकात जर शून्य असेल तर मग तुम्ही आधी शून्य टाकणार का? शून्य टाकला तर या संख्येला किंमतच राहणार नाही. शून्याच्या बाबतीत दुसरा नियम आहे, इथं दिलेला आहे बघा, झूम करून वाचून घ्या. दिलेल्या अंकात शून्य हा अंक असल्यास सर्वात लहान संख्या तयार करताना सर्वात लहान संख्या तयार करताना डावीकडून जे अंक लिहितो ना आपण इकडून, हा इथं येणार नाही, हा इथे येणार नाही. मग काय करायचं, डावीकडून जे अंक लिहितो, मी परत लिहून दाखवतो हा अंक तुम्हाला, हीच संख्या हेच उदाहरण शून्य घेतल्यानंतर. ठीक आहे. बघा आता मग काय करायचं, तुम्ही लहान अंक जो आहे डावीकडून लिहिताना दोन नंतर हा शून्य मांडावा, दोन नंतर हा डावीकडून दुसऱ्या स्थानावर घ्यायचा. कुठून घ्यायचा, डावीकडून, इकडून दुसऱ्या स्थानावर, डावीकडून दुसऱ्या ठिकाणी. ठीक आहे, आलंय लक्षात? परत एक उदाहरण घेतो आणि समजून सांगतो. चला, आपल्याला एक अशी संख्या, असा अंक दिलेला आहे बघा, समजा पाच, सात, तीन आणि आठ हे अंक दिलेले आहेत. यात लहानात लहान संख्या आणि एक शून्य दिला आहे. ओके, ठीक आहे. या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करा. मग आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यात अंक लहान शून्य आहे, पण शून्याचा नियम काय सांगतो, दुसऱ्या स्थानावर घ्यायचा, मग त्यापेक्षा थोडा लहान थोडा मोठा बघायचा तीन, मग आता घेऊन टाका शून्य, त्याच्यानंतर थोडा मोठा पाच, मग सात, मग आठ. ही झाली तुमची दिलेल्या अंकातली लहान संख्या, बरोबर. शून्य हा दुसऱ्या स्थानी मांडावा, हा यातला नियम आहे. खालच्या प्रश्नात सुद्धा तुम्हाला हेच दिसणार आहे. मग आता मोठा मोठी संख्या करताना काय, हा उलट क्रम आठ, सात, पाच, तीन, शून्य, शून्य शेवटी गेला चालेल, काय अडचण नाही. ओके, समजतंय? चला आता आपण दिलेले घटक बघू. काय दिलेलं आहे, संख्येचे स्वरूप. एक अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे हो? एक अंकी लहानात लहान. हा चार्ट तुम्ही पॉज, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायचा आहे, कळतंय? हा पूर्ण चार्ट तुम्ही लिहून याचे शॉर्ट जरी आपल्या ग्रुपमध्ये टाकले किंवा मला टाकले तरी चालतील. ठीक आहे. एक अंकी संख्येत लहानात लहान अंक आहे एक, आणि मोठ्यात मोठ्यात मोठी संख्या एक अंकी याच्यामध्ये नऊ, दोन अंकीमध्ये दहा, त्याच्यानंतर मोठी नव्याण्णव. कारण तुम्ही जर असं लिहित गेले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, बघा बरं हे सगळे एकांकी झाले. यातला लहान हा सर्वात आणि यातला मोठा हा, मग हा एकांकी झाला आणि दोन अंकीमध्ये सुरू झाला अकरा बारा, मग त्यातला लहान हा, आणि असं करत करत आपण शंभर पर्यंत गेलो तर त्यातला दोन अंकी हा मोठा. येतंय लक्षात? बघा तीन अंकीमध्ये शंभर लहान, तीन अंकीमध्ये मोठा नऊशे नव्याण्णव. हे एकदा लिहून काढा, पुन्हा एकदा सराव करा, तुमच्या लक्षात राहील. चार अंकीमध्ये एक हजार, त्यानंतर नऊ हजार नऊशे नव्याण्णव, मोठा मोठ्यात मोठी संख्या चार अंकीमधली. पाच अंकीमध्ये दहा हजार, हे काय इथं कॉमा द्यायचा आहे, आणि त्याच्यातच नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा, झूम करा, लिहून काढा. ओके, पुढचं पुढचं घेतोय बघा. नमुना प्रश्न आपल्याला काय दिलाय, तीन हजार ओके तीन हजार दोनशे पंधरा, तीन हजार एकशे पंधरा, तीन हजार पाचशे बारा, तीन हजार चारशे बारा यापैकी लहानात लहान संख्या कोणती? आता सगळ्या याच्यामध्ये तीन तीन हजार आहे. मग आता शतकाचं घर बघू, दोन हजार सॉरी दोनशे, शंभर, पाचशे ही मोठी झाली, चारशे मोठी झाली. या दोघांमध्ये बघू, या दोघांमध्ये लहानात लहान दोनशे मध्ये शंभर लहान, म्हणजे आपला पर्याय पाचशे नाही, हा नाही, हा नाही, हा पर्याय. ओके, आले लक्षात? दिलेल्या सर्व पर्याय चार अंकी संख्या होत्या, डावीकडे सगळीकडे समान अंक तीन तीन हजार होता, तीन तीन. मग आपण शतकाची तुलना केली, शतकामध्ये सगळ्यात लहान आपल्याला सापडलेला हाच. ओके, ठीक आहे. पुढचा दुसरा प्रश्न बघू. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या. ओके, मग आता काय आहे, शून्य अंक नसलेली लहानात लहान संख्या बरोबर किती? पहा बरं, चार अंकी संख्या मोठ्यात मोठी, काय स्पष्टीकरण सांगितलेलं आहे? चार अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव, शून्य नसलेली, शून्य नसलेली व लहानात लहान संख्या अकरा, लहानात लहान संख्या, लहानात लहान दोन अंकी संख्या किती झाले? अकरा. मग यांचा भागाकार, यांचा भागाकार कसा करणार हो? असा करून बघू. ठीक आहे, अकराने भागलं, अकरा नऊ नव्याण्णव. ओके, वजाबाकी केली, शून्य शून्य. आता खाली नऊ घ्यायचा आहे, भाग जात नाही, शून्य दिला, परत नऊ घेतला, अकरा नऊ नव्याण्णव, वजाबाकी केली, हा शून्य शून्य. ओके, नऊशे नव्याण्णव. काय पर्याय? नऊशे नव्याण्णव. लक्षात? ओके, चल उदाहरण समजले. पुढचा घटक बघू. परत एक उदाहरण आहे, चार अंकी चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून तीन अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर येणारी संख्या कोणती? बघा पर्याय काय आहे. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या बघा काय आहे, नऊ नऊ नऊ. ठीक आहे, हा वजा केली, वजा काय करायची, ही चार अंकी घेतली, चार अंकी मोठ्यात मोठी, तीन अंकी लहानात लहान, लहानात लहान तीन अंकी, बरोबर आहे? येतंय उत्तर? करा वजाबाकी, काय उत्तर येणार आहे? नऊ नऊ आठ नऊ. काय उत्तर आलं? नऊ हजार आठशे नव्याण्णव. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. हे इथं दिलेलं हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, उदाहरण आपण सोडून बघितलं. व्हिडिओ पॉज करून लिहून काढा. पुढचं सराव संच सोडवायला घेऊ.
तीन सॉरी पाच तीन आठ चार हे सर्व अंक प्रत्येकी फक्त एकदा घेऊन तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? आता हे अंक घ्यायचेत आणि लहानात लहान संख्या तयार करायची. एकदाच घ्यायचा, घेतला, ठीक आहे, चला घेऊन टाका. माझ्या आधी तुम्ही सोडू शकता. लहानात लहान अंक घ्या. मग आता लहानात लहान करताना काय करायला सांगितलेलं आपल्याला? सगळ्यात लहान आधी घेऊ, मग चार घेऊ, मग पाच घेऊन मग आठ घेऊ. बघा बरं, आता याच्यात काय सांगितलं? एकक स्थानचा अंक आठ, एकक स्थानचा अंक आठ. मग बघा पर्यायामध्ये काय येतंय, सोडून बघा तुम्ही, तुमचं उत्तर आलंय का बघा, सुटतंय का? सोडवलंय तुम्ही. चलो पुढचा पुढचं बघू. व्हिडिओ लिहून काढायचा आहे, सॉरी याच्यातलं हा जे उदाहरण आहे ते लिहून काढायचं आहे. पुढचं स्टार पाचशे बासष्ट ही चार अंकी संख्या आहे, तर फुलीच्या जागी खालीलपैकी कोणत्या अंकामुळे लहानात लहान संख्या होईल? आता इथंच अंक दिलेले आहेत, आपल्याला जास्त विचार करण्याची गरज नाही. या अंकातला कोणता अंक वापरायचा म्हणजे लहान. आता यातला मोठा वापरला तर होईल का? नाही होणार. शून्य वापरला तर त्या संख्येला अर्थच उरत नाही, तो दुसऱ्या स्थानी असावा. मग ह्या दोघांमध्ये लहान कोणती आहे? ही आहे, म्हणजे हा वापरता येणार नाही. मग जर ही वापरली काय आहे, मग काय संख्या तयार होणार? तीन हजार पाचशे बासष्ट. फुलीच्या जागी योग्य अंकामुळे जागी कोणत्या अंकामुळे ती लहानात लहान संख्या असेल? कारण पाच वापरला तर ती मोठी होईल, चार वापरला तर ती मोठी होईल. ठीक आहे, मग आपला पर्याय क्रमांक चार. ओके, उदाहरण सोडून बघत चला. ठीक आहे, चला पुढचं तिसरा प्रश्न, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या व चार अंकी लहानात लहान संख्या यांची बेरीज. सोपा आहे, करता येईल तुम्हाला लगेच. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार अंकी लहानात लहान संख्या, चार अंकी लहानात लहान, बघा बरं काय उत्तर येतंय. नऊ नऊ बेरीज करतोय आपण, नऊ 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 एक दहा, काय आलंय दहा हजार नऊशे नव्याण्णव. आहे का पर्याय? हा नाही, हा नाही, हा नाही, बेरीज सांगितली ना, बरोबर ना? ठीक आहे, केलंय उत्तर. माझं उत्तर काढायच्या आधी जर काढायचं असेल तर पॉज करायचा व्हिडिओ. ओके, चला पुढचं लिहून काढा, त्याच्यानंतर क्लिअर करतो.
चौथं उत्तर, तीन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या, ठीक आहे, दोन अंकी लहानात लहान संख्या वजा केली, दोन अंकी लहानात लहान, तर येणारे उत्तर. आता तुम्ही नव्याण्णव घेतली तर ती मोठी होईल म्हणून दहा घ्यावं लागेल, वजाबाकी करायची, नवातून नऊ गेला, याच्यातनं गेले आठ नऊ, माझ्या आधी उत्तर येऊ शकतो. उत्तर आहे का बघा, हे नाही, हे नाही, हे आहे उत्तर. प्रश्न क्रमांक चारचे उत्तर तीन. ठीक आहे, <clears throat> okay, याचं उत्तर आपण काढलेलंच होतं. हम्म ओके, पुढचा प्रश्न सोपा आहे. खालील प्रश्नात दिलेल्या चार पर्यायातील योग्य पर्याय निवडून चौकटीत भरा. खूप सोपं आहे. इथे एक हजार समान आहे, मग पुढचं शतकाचं घर बघायचं, दोनशे आणि तीनशे मध्ये हा मोठा आहे, मोठ्याकडे तोंड, लहानाकडे शेपटी. ठीक आहे, हम्म स्मॉलर दॅन हा त्याच्याकडे जो मोठा आहे तो. ठीक आहे, ओके, पर्याय क्रमांक दोन. आपण कशावर शोधलं रे उदाहरण, स्थानिक किमतीवरनं. हजार समान होता, मग आपण काय केलं, दशकाची सॉरी शतकाच्या स्थानांची किंमत बघितली आणि काढली. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तीन हजार पंचेचाळीस आणि दोन हजार, खूप सोपा आहे, माझ्या आधी उत्तर आलं असेल. काय आहे ज्याच्यात मोठं दिलेल्या पर्यायात योग्य ठिकाणी हा पर्याय दोन नंबरचा, इथेही दोन नंबरचा पर्याय. ओके, चला दोन्ही उदाहरणं लिहून काढा. पुढचा प्रश्न खाली घेतो. चला, नऊ हजार चार सॉरी नऊ चार शून्य एक हे अंक कमीत कमी एकदा वापरून कमीत कमी एकदा वापरायचे. लहानात लहान चार अंकी संख्या तयार केल्यास त्याच्या शतक स्थानी कोण असेल? बघा बरं, हे लहान हे सगळे अंक वापरायचे, लहानात लहान संख्या तयार करायची, एक शून्य चार नऊ. ठीक आहे, मग काय सांगितलंय, शतक स्थानी काय येईल? शून्य. मुलांनी काय केलं असतं, एक तर चुकीचं उत्तर शून्य इकडे घेतला असता लहान करताना, शून्य जर इकडे अधिक हजाराच्या स्थानी आला तर त्याला अर्थ उरणार नाही, ती चार अंकी संख्याच होणार नाही. मी शून्य इकडे घेऊन बघू का, शून्य एक चार नऊ होतंय का? नाही, ही संख्या तीन अंकी होते, म्हणजे असं करणं योग्य नाही. शून्य काय लिहायला सांगितलं आपल्याला, शून्य डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचा, म्हणजे याच्यामध्ये शतकाच्या स्थानी हे स्थान, कारण हे काय एकक, दशक आणि शतक आणि हजार. स्थानिक किमतीचा व्हिडिओ नीट बघा, स्थानिक किंमत समजून घ्या, त्याच्यावर छान प्रश्न येतात, उत्तरे लिहिता येतात. चलो पुढचं, पुढचा घटक बघू. शून्य सात तीन हे अंक कमीत कमी एकदा वापरून तयार होणारे पाच अंकी लहानाला किमान एकदा वापरायचे. किमान एकदा म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही वापरू शकाल. मग आता किमान येणार एकदा, ठीक आहे. जर सात अंक कमी लहान संख्या करायची, कशी लहान, सात अंक वापरला तर मोठी होईल. मग हे पण सात वापरला गेले. मग आता तीन वापरून बघू. हा, हे तीन वापरले तर दोन अंक राहिलेले. आता ह्याच्यात बघू कोणता येतोय. मग तीन आपण आधी घेतला, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर सात घेतला तर ती सदोतीस हजार होते. हा पर्याय सदोतीस, मग ह्याच्यापेक्षा लहान तीस हजार सात म्हणजेच तीस हजार सात येते. हे आपलं उत्तर आहे. काय सांगितलं तर पाच अंकी झाले, एक दोन तीन चार पाच, हे पाच अंक झाले. आणि त्याच्यानंतर किमान कमीत कमी एकदा म्हणजे तुम्ही ते अंक रिपीट करू शकता. प्रश्न समजून घेत चला, ठीक आहे. पुढचा पुढचा घटक बघू. उदाहरण काय सांगतंय वाचा झूम करून. दोन सहा चार पाच यातील प्रत्येक अंक वापरून तयार होणारी पाच अंकी सर्वात लहान संख्या कोणती? हे सगळे अंक वापरायचे, यातील प्रत्येक अंक पाच अंकी संख्या. मग आता यातली पाच अंकी काय सांगितली, लहान संख्या. मग पाच अंकीमध्ये इथं तर पाच अंकी चोवीस आहे, मोठा आहे, नाही चोवीस आहे, मोठा आहे. मग आता राहिले दोन पर्याय. मग आता बावीस बावीस तर समान आहे, म्हणजे हजाराचे स्थान समान आहेत. मग आता पाचशे आणि चारशे कोणतं लहान आहे? ही संख्या लहान आहे. आपण काय केलं, हजाराचे स्थान दशा हजाराचे स्थान समान होते. मग शतकाच्या स्थानात कोण आहे ते बघितलं, इथं पाच होता, इथं चार होता. आपल्याला लहान संख्या शोधायची म्हणून ही संख्या आहे. कळलंय? <clears throat> ठीक आहे, हे उदाहरण लिहून घ्या. आज आपण जो घटक बघितला तो हा होता. पुढचा जो घटक आपला राहणार आहे चढत्या उतरत्या संख्या संख्यांचा चढता उतरता क्रम. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आधी त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे, चला थांबतोय. धन्यवाद. Good day.